नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा नगरपालिकेला नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष कधी मिळतील असा चर्चेचा सूर जनसामान्यांच्यातून उमटत आहे. नगराध्यक्ष अभिजित पाटील यांचा अडीच वर्षाचा कार्यकाळ संपल्यानंतर पुढच्या अडीच वर्षासाठी नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष पद रिक्त झाले. तिथे कुणाची वर्णी लागणार याबद्दल नागरिकांना कुतूहल आहे. नजीकच्याच खडकलाट, निपाणी, बोरगाव, एकसंबा, चिकोडीसारख्या नगरपालिका तसेच पट्टण पंचायतीच्या नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष पदाची निवड प्रक्रिया पूर्ण झाल्या. त्या त्या नगरपालिका पट्टण पंचायतीच्या विकास कार्याला चालना दिली. सदलगा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष उपनगराध्यक्षपदी अद्याप का निवडी झाल्या नाहीत किंवा का होत नाहीत याबाबत उलटसुलट चर्चेचे पेव सुटले आहे. नगरपालिकेला नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष नसल्याने मुख्याधिकारी आणि प्रशासकीय कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण वाढत असून अतिरिक्त भार पडत आहे. बरेच निर्णय प्रलंबित राहत आहेत. शहराच्या विकासावर याचे परिणाम जाणवू लागले आहेत. अतिपावसाने खराब झालेले रस्ते, गटारी यांच्या दुरुस्तीसाठी तसेच पाणीपुरवठा यंत्रणा असो, हंगामी स्वच्छता कर्मचारी असो, त्यांचे मानधन असो, खांबाखांबावरील विद्युत बल्ब असोत की गटारीवर ढास, कीड प्रतिबंधक फवारणी असो, अशासारख्या अन्यही बाबी ज्या नागरिकांच्या हिताच्या आहेत. मात्र त्यासाठी प्रशासनाव्यतिरिक्त विकास निधी जो नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि त्यांच्या चमूने उपलब्ध करून आणून विकास कार्य राबवले पाहिजे, असा निधी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि संबंधित सरकार नगरपालिकेवर नसल्याने विकास कार्य ठप्प झाले आहे. जितका प्रशासनासाठी निधी उपलब्ध असतो त्यावर मुख्याधिकारी प्राधान्यक्रम ठरवून काही प्रमाणात अडचणी दूर करण्याचे प्रयत्न करत आहेत. मात्र मोठी खर्चिक विकास कामासाठी निधी उपलब्ध होत नसल्याने सदलगा शहर विकास कामापासून वंचित राहू लागले आहेत. अध्यक्ष व उपाध्यक्ष पदाची कधी वर्णी लागणार याकडे नगरसेवक व नागरिकांचे लक्ष वेधून राहिले आहे. एस बी न्यूजसाठी सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.